Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात, विशेषतः आजच्या धावपळीच्या जगात खूप महत्त्वाचा आहे. मानसिक धैर्य, म्हणजे मानसिक धैर्य हे कसं वाढवायचं? कधी विचार केलाय की आयुष्यात कितीही वादळं आली तरी आपण एखाद्या पर्वतासारखं स्थिर कसं राहू शकतो? आजची आपली चर्चा म्हणजे जणू काही एका मनाचा कवचाबद्दल आहे. एक अदृश्य पण शक्तिशाली कवच जे आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मजबूत राहण्यास मदत करेल. आपण अनेकदा बघतो की लोक शारीरिक ताकदीसाठी खूप मेहनत घेतात, जिम लावतात.
हो, बरोबर.
पण मानसिक ताकदीचं काय? त्यासाठी सुद्धा तसंच किंबहुना अधिक जाणीवपूर्वक प्रशिक्षण गरजेचं आहे, नाही का?
अगदी. आपले प्राचीन स्रोत हेच सांगतात की मानसिक बळ हे शारीरिक बळाइतकंच महत्वाचं आहे आणि ते मिळवण्यासाठी साधना करावी लागते.
तर आज आपण अशा 8 प्रभावी मार्गांवर किंवा 8 स्तंभांवर बोलूया. हे मार्ग आपल्या प्राचीन ज्ञानावर आधारित आहेत, पण आजच्या काळात ते तितकेच किंबहुना जास्तच उपयुक्त आहेत.
बरोबर. चला तर मग पाहूया हे स्तंभ कोणते आहेत.
सुरुवात तर याच विचाराने होते की जसं शरीर व्यायामाने मजबूत होतं तसं मनालाही प्रशिक्षणाची गरज आहे. आपल्या आतल्या जाणीवेला म्हणजे इनर अवेअरनेसला सुद्धा. तर मग पहिला स्तंभ कोणता आहे मनाला कणखर बनवण्यासाठी? पहिला स्तंभ आहे आंतरिक शांतता, म्हणजे इनर स्टिलनेस निर्माण करणे. आपले स्रोत सांगतात की रोज किमान 10 मिनिटं तरी ध्यान किंवा प्राणायाम करायला हवा.
हो.
म्हणजे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणं किंवा मनात जे विचार येत आहेत त्यांना फक्त बघणं, त्यांच्यावर प्रतिक्रिया न देता.
अगदी. आणि इथे गंमत अशी आहे की हा सराव खूप साधा वाटतो, पण यातून जी शक्ती मिळते ती विलक्षण आहे.
अच्छा.
हो, कारण या नियमित सरावाने बाहेर कितीही गोंधळ असला तरी आतून शांत राहण्याची क्षमता विकसित होते. म्हणजे ती एक आतली जागा तयार होते जिथे शांतता असते. आणि ही शांतताच खरं तर मानसिक ताकदीचा पाया आहे. कारण शांत मनच स्पष्ट विचार करू शकतो, योग्य निर्णय घेऊ शकतो.
बरोबर. म्हणजे बाहेरची परिस्थिती आपल्या हातात नसली तरी आतली शांतता आपण निर्माण करू शकतो. पण अनेकदा होतं काय की बाहेरच्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नसतं आणि आपण बेचैन होतो.
हो ना.
आणि इथेच दुसरा स्तंभ येतो, जे नियंत्रणात नाही ते स्वीकारा. Accept what you can't control. मला वाटतं आपली खूप ऊर्जा यातच जाते, नाही का? ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्यांना बदलण्याचा प्रयत्न करण्यात.
अगदी बरोबर बोललात. खरं तर अनेकदा मानसिक त्रास किंवा कमजोरीचं मूळ हे याच विरोधामध्ये असतं. आपलं जीवन हे अनिश्चित आहे हे जेव्हा आपण स्वीकारतो तेव्हाच खरं धैर्य यायला लागतं.
एक खूप छान वाक्य आहे जे आपल्या स्रोतांशी जुळतं, वेदना अटळ आहे पण दुःख ऐच्छिक आहे.
Pain is inevitable, suffering is optional. Wow.
हो, म्हणजे आयुष्यात त्रासदायक गोष्टी घडणारच, पण त्यावर किती दुःखी व्हायचं हे बऱ्याच अंशी आपल्यावर अवलंबून असतं.
म्हणजे स्वीकार म्हणजे एक प्रकारची शक्ती आहे, पण मग स्वीकार म्हणजे निष्क्रिय होणं नव्हे, बरोबर?
नाही, अजिबात नाही. स्वीकार म्हणजे परिस्थितीचं वास्तव मान्य करणं. त्याने होतं काय की आपण आपली शक्ती आणि लक्ष त्या गोष्टींवर केंद्रित करू शकतो ज्या खरोखर आपल्या हातात आहेत.
आपले विचार, आपल्या कृती.
अगदी, आपले प्रयत्न. म्हणजे मोठ्या चित्राकडे पाहिलं तर अनावश्यक मानसिक ओढाताण कमी होते. एक प्रकारची स्थिरता येते.
हा, हे पटलं. स्वीकृतीनंतर मग पुढची पायरी येते ती म्हणजे आपल्या भावनांची, म्हणजे तिसरा स्तंभ, भावनिक शिस्त, इमोशनल डिसिप्लिन विकसित करा.
हो.
राग, भीती, दुःख या भावना खूप प्रबळ असतात. त्यांना आपल्या निर्णयांवर स्वार होऊ न देणं हे कठीण आहे.
खरंय, हे आव्हान आहे, पण त्यावर काम करता येतं. आपले स्रोत एक सोपा मार्ग सांगतात.
कोणता?
कोणतीही तीव्र भावनिक प्रतिक्रिया देण्यापूर्वी फक्त एक क्षण थांबा. 3 दीर्घ श्वास घ्या.
फक्त 3 श्वास?
हो, हा छोटासा पॉज खूप फरक करतो. याने काय होतं की आपण भावनेच्या भरात म्हणजे इम्पल्सिव्ह रिॲक्शन देण्याऐवजी विचारपूर्वक प्रतिसाद, रिस्पॉन्स द्यायला शिकतो.
अच्छा, म्हणजे प्रतिक्रिया आणि प्रतिसाद यातला फरक, रिॲक्शन वर्सेस रिस्पॉन्स.
अगदी. ही क्षमता विकसित करणं हीच भावनिक शिस्त आहे. आपण किती वेळा भावनेच्या आहारी जातो यावर विचार करायला हवा.
खरंय, म्हणजे आपण भावनेला ओळखून तिला थोडं बाजूला ठेवून निर्णय घेऊ शकतो. हा विचारच खूप एम्पॉवरिंग आहे.
हो ना.
बरं, मग मन शांत आणि संतुलित ठेवायचं असेल तर त्याला योग्य खुराक पण द्यायला हवा, नाही का? हाच आपला चौथा स्तंभ आहे का? मनाला योग्य खुराक द्या. Feed your mind right.
अगदी बरोबर. जसं आपण काय खातो यावर आपलं शारीरिक आरोग्य अवलंबून असतं, तसंच आपण काय वाचतो, काय पाहतो, काय ऐकतो यावर आपलं मानसिक आरोग्य अवलंबून असतं.
म्हणजे नक्की काय करायला हवं?
स्रोत सांगतात की चांगली पुस्तकं वाचा. धर्मग्रंथ असतील, तत्वज्ञानावरील पुस्तकं असतील किंवा ज्यांनी आयुष्यात खूप काही सहन करून यश मिळवलं अशा कणखर लोकांची चरित्रे.
हां, प्रेरणादायी.
हो. आणि याउलट सतत नकारात्मक बातम्या, सोशल मीडियावरचे निरर्थक वादविवाद यांपासून थोडं लांब राहावं.
हे आजच्या काळात खूप महत्वाचं आहे. पण इथे सत्व आणि रजस गुणांचाही उल्लेख आहे. ते काय आहे?
हो, आपल्या वैदिक तत्वज्ञानात 3 गुणांची कल्पना आहे: सत्व, रजस आणि तमस. सत्व म्हणजे संतुलन, स्पष्टता, शांतता.
रजस म्हणजे चंचलता, क्रियाशीलता, अस्वस्थता. तमस म्हणजे जडत्व, आळस. जेव्हा आपण सकारात्मक, ज्ञान वाढवणाऱ्या गोष्टी ग्रहण करतो, तेव्हा मनातला सत्वगुण वाढतो. त्यामुळे मन शांत आणि स्पष्ट राहतं.
आणि नकारात्मक किंवा उत्तेजित करणाऱ्या गोष्टी?
त्या रजसगुण वाढवतात. मन अस्थिर होतं, प्रतिक्रियाशील बनतं. त्यामुळे आपण काय कन्झ्युम करतो याचा थेट परिणाम आपल्या मानसिक धैर्यावर होतो.
म्हणजे आपण जे काही वाचतो, पाहतो ते निवडताना खूप सजग असायला हवं. खरंच किती खोल विचार आहे हा.
हो.
यानंतर पाचवा स्तंभ येतो, जो मला खूप महत्वाचा वाटतो. उद्दिष्टाशी जोडलेले रहा, स्टे रूटेड इन पर्पज. म्हणजे जीवनात काहीतरी ध्येय असणं.
हो, अगदी. असं म्हणतात की ज्यांच्या जीवनात एक स्पष्ट उद्देश असतो, ते लोक कितीही कठीण परिस्थितीतून अधिक चांगल्या प्रकारे तरून जातात.
हे कसं काय होतं?
कारण जेव्हा तुमच्याकडे जगण्यासाठी, कष्ट करण्यासाठी एक मोठं कारण असतं, एक व्हाय असतं, तेव्हा मार्गात येणाऱ्या अडचणी छोट्या वाटू लागतात. भीतीची ताकद कमी होते. व्हिक्टर फ्रँकल यांचं उदाहरण प्रसिद्ध आहे. त्यांनी त्यांच्या अनुभवातून हेच सांगितलं. आपले स्रोतही हेच सांगतात की तुमचा उद्देश काय आहे, तुम्ही का जगता, का काम करता, हे स्पष्ट असणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे ते लिहून काढायला हवं का?
हो, लिहून काढल्याने ते अधिक स्पष्ट होतं आणि जेव्हा कठीण वेळ येते तेव्हा त्या उद्देशाची आठवण आपल्याला बळ देते, दिशा देते. याचा थेट संबंध वाढलेल्या धैर्याशी आहे.
हे झालं मानसिक आणि वैचारिक स्तरावर. पण सहावा स्तंभ आपल्याला आठवण करून देतो की शरीर आणि मन हे वेगळे नाहीत.
बरोबर. सहावा स्तंभ आहे शरीर आणि मन संतुलित ठेवा, बॅलन्स बॉडी अँड माइंड.
म्हणजे साधं पौष्टिक अन्न खाणं, वेळेवर आणि पुरेशी झोप घेणं, रोज थोडा व्यायाम करणं.
अगदी. ह्या अगदी मूलभूत गोष्टी आहेत, पण आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. प्राचीन भारतीय ज्ञान म्हणजे आयुर्वेद, योग यांनी नेहमीच शरीर आणि मनाच्या अतूट संबंधावर भर दिला आहे.
हॉलिस्टिक हेल्थ ज्याला म्हणतात.
हो. शारीरिक आरोग्य चांगलं असेल तर मानसिक कार्यक्षमता, एकाग्रता, भावनिक स्थिरता या सगळ्याला आधार मिळतो. निरोगी शरीर हे निरोगी आणि कणखर मनासाठी आवश्यक आहे.
खरंय. याकडे लक्ष द्यायलाच हवं. आता सातवा स्तंभ, हा थोडा वेगळा वाटतो. आव्हानांमधून प्रशिक्षण घ्या, ट्रेन विथ चॅलेंजेस.
हो.
म्हणजे काय की स्वतःहून थोडी गैरसोय किंवा अस्वस्थता सहन करायची, जसं की थंड पाण्याने अंघोळ, कधीतरी उपवास किंवा थोडा वेळ एकांतात राहणं. हे कसं काय मदत करतं?
ही कल्पना खूप रंजक आहे. याला आपण कंट्रोल्ड हार्डशिप म्हणू शकतो. जसं आपण स्नायूंना बळकट करण्यासाठी वजन उचलतो, तसंच मनाला कणखर बनवण्यासाठी त्याला थोडी नियंत्रित आव्हानं द्यायची.
म्हणजे एक प्रकारची स्ट्रेस टेस्ट.
बरोबर.
यामुळे होतं काय की आपली सहनशक्ती वाढते. आपल्याला कळतं की आपण अस्वस्थता सहन करू शकतो. मग जेव्हा आयुष्यात खरी मोठी आव्हानं येतात, तेव्हा आपण त्यांना सामोरे जायला जास्त तयार असतो.
पण इथे नियंत्रित हा शब्द महत्वाचा आहे, नाही का? स्वतःला त्रास होईल असं काही नाही करायचं.
अगदी. हे सुरक्षित, तात्पुरतं आणि स्वनिर्धारित आव्हान हवा. उद्देश स्वतःला शिक्षा करणं नाहीये, तर हळूहळू मानसिक सहनशक्ती वाढवणं आहे. हे हानिकारक तणावापेक्षा वेगळं आहे.
अच्छा, हा एक नवीन दृष्टिकोन मिळाला. आणि आता शेवटचा आठवा स्तंभ, तो आहे श्रद्धा ठेवा.
हो, श्रद्धा.
श्रद्धा म्हणजे नक्की काय? देवावर विश्वास, कर्मावर की स्वतःवर?
श्रद्धा या सगळ्याच गोष्टींवर असू शकते. म्हणजे एका उच्च शक्तीवर, निसर्गाच्या मोठ्या योजनेवर, कर्माच्या सिद्धांतावर, लॉ ऑफ कर्म, की जे आपण करतो ते आपल्याला परत मिळतं. आणि हो, स्वतःच्या आतल्या शक्तीवर, क्षमतेवर विश्वास ठेवणे ही सुद्धा श्रद्धाच आहे.
पण ही श्रद्धा कठीण काळात कशी मदत करते?
श्रद्धा आपल्याला एक खोलवरचा आहार देते. जेव्हा गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर जातात, सगळं अंधारमय वाटतं, तेव्हा श्रद्धा आपल्याला सांगते की आपण एकटे नाही आहोत. या सगळ्यामागे काहीतरी अर्थ असू शकतो आणि ही वेळही निघून जाईल.
एक प्रकारची आशा आणि बळ मिळतं.
अगदी. ती एक अदृश्य शक्ती आहे जी आपल्याला टिकून राहायला मदत करते. तो एक भावनिक आणि आध्यात्मिक आधारस्तंभ आहे.
तर हे झाले मानसिक धैर्य वाढवणारे 8 स्तंभ. आंतरिक शांतता, स्वीकार, भावनिक शिस्त, योग्य मानसिक खुराक, उद्देशाशी जोडणी, शरीर मनाचं संतुलन, आव्हानांतून प्रशिक्षण आणि श्रद्धा. खरंच किती सखोल आणि तरीही व्यावहारिक मार्गदर्शन आहे हे.
हो, आणि हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हे काही एका दिवसात साधणार नाही. मानसिक शक्ती ही एक कला आहे, एक कौशल्य आहे.
म्हणजे सराव करत राहावा लागतो.
अगदी. सातत्यपूर्ण सराव आणि या तत्वांना जाणीवपूर्वक आपल्या रोजच्या जीवनात उतरवणं, यातूनच ती हळूहळू विकसित होते. जसं सुरुवातीला म्हटलं, 40 दिवस जरी आपण यावर लक्ष केंद्रित केलं तरी खूप फरक जाणवेल.
बरोबर, म्हणजे हे मनाचं कवच आपल्याला स्वतःच विणावं लागतं, रोज थोडं थोडं. आजच्या चर्चेतून हे नक्की स्पष्ट झालं की मानसिक शक्ती ही काहीतरी मिळवण्याची गोष्ट नसून ती विकसित करण्याची क्षमता आहे.
हो, आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण आज या 8 स्तंभांवर बोललो. यातला कोणता स्तंभ सध्या आपल्याला सर्वात जास्त आव्हानात्मक वाटतोय?
चांगला प्रश्न आहे.
आणि त्या क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी आज किंवा या आठवड्यात आपण कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो? फक्त एक पाऊल.
यावर विचार करणं हीच बदलाची सुरुवात असू शकते.
नक्कीच. खूप छान विचार दिलात. तर श्रोत्यांनो, जर तुम्हाला मनाचं हे अभेद्य कवच कसं तयार करायचं यावरची आमची आजची ही सखोल चर्चा आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल, तर Sanatan Shastraच्या या भागाला नक्की लाईक करा. हे ज्ञान तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की शेअर करा, कारण मानसिक आरोग्य आणि धैर्य आपल्या सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे.
हो, नक्कीच.
आणि हो, जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, म्हणजे आमचे पुढचे भाग तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला या 8 स्तंभांपैकी कोणता सिद्धांत सर्वात जास्त भावला किंवा कोणता प्रश्न तुमच्या मनात आला, खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.